नागेश, अरे तू हे काय केलं? एका नाचरा नाचणारी स्त्रीला या वाड्याची सून नाही, हे कदापि स्वीकारणार नाही. मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. या वाड्याला कोणी वारीस उरलं नाही तरी चालेल, पण मी त्या नाचणारी स्त्रीला या वाड्याची सून होऊ देणार नाही. हे परमेश्वरा, अरे या वाड्याला एकाकी का ग्रहण लागलं असावं? का या देसाई घराण्याचे दोन कुलदीपक दोन बाजूला गेले? अरे काय चुकलं माझं? त्या नागेशच्या वाईट स्वभावामुळं त्याच्या होणाऱ्या पत्नीच्या नावी मी वारसपत्र बनवून दिलं होतं, पण त्याने एका नाचणारी स्त्रीला आपली पत्नी बनवून तिच्या पोटीत आपले बस्तान मांडलं. अनिकेत अनिकेत त्या वासनांध स्त्री सोबत निघून गेला. कशाला आलीस तू इथं?
न्यायप्रिय धनराज देसाई यांना न्याय मागण्यासाठी.
यशी यशी
कोणी अन्याय केला तुझ्यावर? धनराज देसाई यांनी.
का? अरे तू काय बोलत आहे याचं भान सुद्धा आहे का तुला?
बमलू पावा केवढी गाडी बमलू नाही ग.
मी कधीच कुणावर अन्याय केला नाही आणि अन्याय होऊ देत नाही.
वाटरी अशी वाटरी ना बंबू.
पण तो अन्याय माझ्यावर झाला. ह्या पंचकृषीत न्यायप्रिय म्हणून ओळखले जाणारे धनराज देसाई यांना मला विचारायचं आहे, चारित्र्यहीनतेची नेमकी व्याख्या काय आहे?
चुकीचे माप ते करणाऱ्याने ठरवायचे नसतात, त्यासाठी पंचायत असते.
असल्या तसल्या गोष्टीसाठी पंचायतीकडे धाव घेणाऱ्या, अहो तसल्या धाव घेणाऱ्यांना ना मी दुबळा समजते. मला सांगा, चारित्र्यहीनतेची नेमकी व्याख्या काय आहे?
आहेस ना. सरली का?
घरासाठी घरासाठी स्वतःला झिजवणं म्हणजे चारित्र्यहीनता.
सरली असेल हा.
कपाळावरचं कुंकू मिटल्यावरही पवित्र राहणं म्हणजे चारित्र्यहीनता.
देऊ का पार्सल?
नवऱ्याशी एकनिष्ठ राहत म्हणून चारित्र्यहीनता. घराला मंदिर समजलं म्हणून चारित्र्यहीनता.
नाही का साधे प्रियाच नाव होता प्रियाच
तुम्ही गुन्हेगार आहात धनराज देसाई, तुम्ही गुन्हेगार आहात, गुन्हेगार आहात तुम्ही आपल्या वेड्या मुलाचे.
नाही
लीना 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 ताई बाहेर
नाही नाही, काय बोलत आहेस तू?
काय बोलत आहेस म्हणजे? दुसरे गुन्हेगार आहात तुम्ही आपल्या सुनेचे,
त्याला एकदा दिसते.
जिचे पावित्र्य खंडित नसूनही तुम्ही तिला अपवित्र ठरवलात आणि घराबाहेर हाकलून दिलं.
आम्हाला तर आम्हाला तर फरमाईश देतेस ना, आपण चांगलं लागेल.
तुम्ही नाही
आरोप करताना ना,
हे आरोप करताना गंभीर पुरावा असावा लागतो माणसाजवळ.
होय बाबा,
धर
काय ते काय लिहिलंय
तेच शस्त्र घेऊन आले मी आज.
धर ना.
काय लिहिलंय
माझ्या नवऱ्याला तुम्ही वारसा हक्क देणार नाही,
हो ठेवलं
तुझी
ते वारसा हक्क चालवण्यासाठी
मी म्हणलं काय लिहिलं असेल तर मी
माझा नवरा सक्षम होऊ नये म्हणून सासूबाईंनी माझ्या नवऱ्याला आतापर्यंत दुधामध्ये अफीम दिलं.
अगले नको
काय खोटं आहे हे, हे साफ खोटं आहे. माझी सुमित्रा अशी वागूच शकत नाही.
मेकअप करले तर नाटकामध्ये
तर खोटं बोलणं माझ्याही संस्कारात नाहीये बाबा.
तू इतक्या विश्वासानं कशी सांगते?
काय
कागद तिच्या हातात धरवायला कागद
का किचड उचलतेस माझ्या सुमित्रावर?
रिपोर्ट रिपोर्ट आणला ना
काय आहे पुरावा तुझ्याकडे?
आणलाय काय रिपोर्ट?
पुरावा आहे ना म्हणूनच बोलतीये.
पोट आणलं, रिपोर्ट
ही बघा, ही बघा डॉक्टरची रिपोर्ट.
ए राहू दे ना रे.
मी जेव्हा हे घर सोडून गेले तेव्हा सासूबाईंनी बनविलेला दुधाचा ग्लास पण घेऊन गेले, तालुक्याला नेला तपासणीसाठी आणि चाचणी करून सिद्ध केले. बघा की रिपोर्ट. हो, किती वर्षानुवर्ष त्या दुधामध्ये अफीम दिलं जात होतं त्यांना.
नाही नाही नाही, काय दुधामध्ये अफीम? सुमित्रा,
पागल वाटतं सुमित्रा.
सुमित्रा अफीम टाकून माझ्या अनिकेतला दूध पाजायची? हे काय ऐकतोय मी?
हे खरं आहे बाबा.
मोठे मालक, प्रियाताई व्यभिचारी नाही, चारित्र्यहीन नाही.
देवी आहे देवी.
मला पूर्ण विश्वास होता, पण या डोळ्याने पाहिलं ते नाकारू शकत नाही.
आपण जे डोळ्याने पाहिलं ते कट कारस्थान होतं. प्रियाताईला या घराबाहेर काढण्याचे.
तू हे इतक्या खात्रीनं कसं सांगू शकतो?
माझ्याजवळ त्याचा पुरावा आहे. तो म्हणजे माणूस आहे, माणूस.
कोण आहे तो?
रामण्णा.
रामण्णा?
बोंबली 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 एवढी बॅटरी आहे.
रामण्णा,
लहानशीच आहे.
खरं काय ते सांग.
सरपंच साहेब, मला माफ करा. तो पापी माणूस मीच आहे. तुमचा राजकीय शत्रू सारंग आणि नागेशचे हे कट कारस्थान आहे. त्यांनीच मला नयनाकडून या कट कारस्थानामध्ये सहभागी केलं.
म्हणजे
नागेशने मला प्रियाच्या खोलीमध्ये लपवून ठेवलं आणि तुमचा विश्वास बसावा म्हणून तुमच्या समोरून मला पळायला लावलं. सरपंच साहेब, तुमची सून निर्दोष आहे, पवित्र आहे.
बघितलं बाबा, शेवटी सत्य समोर आलंच. माझी काही चूक नसताना माझ्यावर घाणेरडा घाणेरडा आरोप लावून मला घराबाहेर काढलं, मला कलंकित केलं.
प्रिया, अगं मी तुझा अपराधी आहे. न्यायप्रिय धनराज देसाई आपल्याच घरातला न्याय करू शकला नाही. प्रिया, प्रिया मला माफ कर.
नाही बाबा, मोठ्यांनी लहानांची माफी मागायची नसते, तर डोक्यावरती हात ठेवून त्यांना आशीर्वाद द्यायचा असते बाबा. बाबा, मला आशीर्वाद द्या.
कशी विसरू तुझी माया जन्मदात्याची, कशी विसरू तुझी माया जन्मदात्याची, जन्मदात्याची, जन्मदात्याची. काय देवा मी गुन्हा केला, काय गुन्हा मी केला, काय गुन्हा मी केला.
म्हणजे मीच माझ्या घरात नागिन पोचली म्हणायची. सुमित्रा, हे सुमित्रा, बाहेर ये. सुमित्रा,
कशाला आवाज दिला?
अगं मी काय कमी केलं?
मस्त नाक बनवलं माहीत
हा?
नाही ना, काहीच नाही.
आपण म्हणला का
पण आपणास असा प्रश्न का पडलाय आज?
दोन अक्षराची असेल.
माणसातील माणूस किती भयंकर असू शकतो हे आज कळलंय मला, आणि आज अनुभव सुद्धा आलाय मला.
नागिन फुस.
दोन मुखवटे घेऊन वावरणाऱ्या स्वार्थी हिंस स्वापदाची आज चाहूल लागली मला.
अहो तुम्हाला म्हणायचं तरी काय आहे?
मला काय म्हणायचंय तू चांगल्या प्रकारे समजतेस, आणि ते समजण्या इतकं काही तू थोडी नाही. अगं तुझ्याकडे तुझं हित ओळखणारी नजर, धोक्याची चाहूल टिपणारे कान आहे, हे लक्षात आलंय माझ्या.
अहो तुम्ही असं कोड्यामध्ये काय बोलताय? हो मला यातलं काही एक समजत नाही.
खोटं बोलत आहेस तू, यातलं सगळं कळतंय तुला. अगं माझ्या अनिकेती अशी का वागली तू?
अहो काय वागले मी? काय वागले तुमच्याशी अशी?
सगळे जाणून बुजून अंजान म्हणत आहेस तू. सुमित्रा,
सोला बरं
अगं जनावर सुद्धा जवळ राहिलात ना
प्यार तेरे सीधे सीधे.
तर त्यांना माणसाची सुद्धा माया लागते. पण माझा अनिकेत तुझ्या सतत तुझ्या जवळ राहून सुद्धा तुझी ममता मात्र अल्पितच राहिली. अगं माझ्या अनिकेतच्या कोवळं शरीर त्या अफीमनं जाळताना तुझं काळीज जराही थरारलं नाही.
हे सगळं खोटं आहे.
म्हणजे तिनं सगळं खोटं.
सांगितलं असं तुला म्हणायचंय की तू खोटं वागत आहेस.
गरज नाहीये. मग तुमची
घे घे नागेची शपथ घे आणि सांग मला खरं काय आहे ते.
अहो आई झाल्याशिवाय नाही कळणार कुणाला.
आई, आई, अगं आई या शब्दाचा अर्थ तरी कळतोय का तुला? अगं आई म्हणजे ईश्वर, आणि ईश्वराच्या आधी येते ती आई, तिला म्हणतात आई. अगं माझ्या अनिकेतची यशोदा म्हणायचो मी तुला, पण तू तर पुतना निघाली.
हे बघा, तुम्ही समजता तसं काही नाही.
रक्त रक्तानं मारी.
हरी हरी तुम्ही संपूर्ण वारसा हक्क अनिकेतला देऊन देणार म्हणून मला हे सगळं करावं लागलं.
देऊच्या झाला.
आमचं नाव नको बस.
वा, लाज वाटत नाही तुला सांगायला? अगं तू एक चांगली आई नाहीस, पण एक चांगली पत्नी सुद्धा बनू शकलीस नाही. दूध नासण्याची सवय आहे ना तुला, पण तुझ्या नवऱ्याचा शब्द लक्षात ठेव, तुझेही दूध एक दिवस नासल्याशिवाय राहणार नाही.
हे बघा, असं बोलू नका तुम्ही.
काही मग
आता आता तुला एक कवडी सुद्धा मिळणार नाही यापुढे.
हो,
आला का जवळपास? जवळपास आला? कोणता देव?
सुमित्रा, ग विश्वासघात केलीस तू माझा विश्वासघात.
कोणता? राजा राजा
ज्याच्यासाठी तू एवढं केलीस ना, तो तुझा मुलगा तुझ्या आशा आकांक्षांना आग लावेल बघ. हा शब्द आहे तुझ्या नवऱ्याचा.
अहो काय बोलताय तुम्ही? काय बोलताय तुम्ही? अहो भरा तरी आहात का? हे बघा, हे बघा, अहो मी सगळं केले ते ते नागेशसाठी. अहो शेवटी नागेश हे आपलाच मुलगा आहे ना, मग तुम्ही समजून का घेत नाही मला?
झुंज नाट्य नाव काय? झुंज वेड्या
झुंज वेडा बायकोच्या वेड्याच्या बायको.
नाही नाही सुमित्रा, नाही.
वेड्याच्या
माझा विश्वासघात केलीस, बहुत विश्वासघात केलीस तू माझ्या
झुंज वेड्याच्या बायको.
माझ्या मुलाची वाईट वागलीस
दाखव मला एक नाव.
आणि तू स्वतःच्या स्वार्थासाठी.
होय, साधलंय मी स्वतःच सार्थ साधलंय.
झुंजच बघा.
आई आई, अरे वा, तू पण आहेत वाटते. अगं ये ना, नाही ना ये, पाया पड.
नागेश, खबरदार, एक पाऊल जरी पुढे टाकलास तर.
आहे तुझा आरती घेऊन ये आतमधून. अगं तुझी सून पहिल्यांदा घरी आली आहे, जा ओवाळणी कर तिची, जा आरती घेऊन ये.
छान दिसते, छान दिसत आहे.
खबरदार,
माझी भासी, माझी भासी कशी दिसते बघ.
तू यापुढे देसाई घराण्याचे नाव काढलास तर. अरे तुझ्या पाठीशी हे देसाई घराण्याचे नाव जरी काढता आलं असतं ना तर तर केव्हाच काढून टाकला असता मी.
गोटा फिरल्यासारखी.
अरे एक दिवस तुझ्या पुढे मरावं लागेल मला.
मग मरा ना, खुशाल मरा. आजच बनवतो दाखला सतीश खबऱ्याकडून, ग्रामपंचायत मधून. मरा.
कशी विसरू तुझी माया बाबा, कशी विसरू,
त्याची त्याची काही गरज नाही.
कशी विसरू,
माझ्या अनिकेतला
कशी विसरू तुझी माया म्हणा जन्म झाला.
संस्काराचा वार वारसा दिला असतास ना तर माझ्या अनिकेतने तुझ्या नागेशला हसत हसत वारसा दिला असता ग. या नागेशसाठी या नागेशसाठी तू माझ्या अनिकेतचं आयुष्य बर्बाद केलं ना. तो तो तुझा मुलगा तुला बर्बाद करून. प्रिया, प्रिया, अनिकेत, प्रिया, अनिकेत, मी तुमचा अपराधी आहे, मला मला माफ करा.
दैवगती ही पुन्हा न टळली, काळ ठरला वैरी. दैवगती ही पुन्हा न टळली, काळ ठरला वैरी. वेदना हृदयाच्या या माझ्या सांगू कुणा मी कशी. वेदना हृदयाच्या या माझ्या सांगू कुणा मी. ग्रहण लागले या घरच्याला, ग्रहण लागले या घरच्याला.